जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका दहा वर्षांनी होत आहेत त्यामुळं मतदारांच्या मध्ये प्रचंड उत्साह आहे आणि उमेदवार सुद्धा बरेच दिवस या संधीची वाट पाहत होते आता ही संधी या निमित्ताने आलेली आहे आणि पुन्हा एकदा लोकांचं जे लोकशाही आहे ते आता जिल्हा परिषद सुरू होणार आहे नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही पहिल्यापासून पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीची आणि अजितदादांच्या जाण्यानं फार चटका सगळ्या मतदारांना सगळ्या कार्यकर्त्यांना बसलेला आहे मला वाटतं या निवडणुकीमध्ये जी सहानुभूती आहे अजितदादांची निश्चितपणानं लोक दाखवतील असा विश्वास आहे आता पण केलं त्यावेळी त्यांनी म्हटलं की बारा तारखेला एकत्रित करण्याची इच्छा आम्ही बोलून दाखवणार बारा तारखेला भूमिका पत्रकार ठीक आहे ना त्याने आता भूमिका त्यांनी काय आहे आम्हाला माहिती नाही फक्त आमचं मत होतं की जे विलिनीकरणाबद्दल चर्चा हे करतायत म्हणजे राष्ट्रवादी साहेबांचा गट त्या चर्चेमध्ये अजितदादा होते आम्ही कोणी प्रमुख माणसं नव्हती एवढा आमचा दावा आहे आणि आता समजा सुनीतराव वैनी यांनी सगळे कुटुंबीय तर त्या जर मताचे असतील राष्ट्रवादी सगळे नेते जर त्या मताचे असतील तर त्यामध्ये काही अडचणी आवश्यकता नाही त्या चर्चेनंतर तुमच्याशी काही बोलणं म्हणजे राष्ट्रवादीचे जे आमदार मंत्री त्यांच्याशी या संदर्भात काही बोलणं काही नाही त्या दिवशी फक्त सुनीतराव वैनीच्या शपथविधीसाठी आपली बैठक झाली तशी बोलण्यासारखी परिस्थिती नव्हती कारण सगळेजण प्रचंड एक दुःखाच्या ह्याच्यामध्ये चाह होते प्रचंड असा झटका बसलेला होता आणि एक बॉम्ब पडावा असं राष्ट्रवादींच्या कार्यकर्त्यांच्या वर पडलेला होता त्यामुळे सगळे सुन्न होते पवार साहेबांनी बैठक त्या ठिकाणी सुद्धा मुख्यमंत्री महोदयाने आधीच चौकशी लावलेली आहे त्याशिवाय केंद्र सरकारने सुद्धा चौकशी सुरु केलेली आहे त्यातून जे ब्लॅक ब्लॉक्स सापडलेला आहे त्यामुळे चित्र स्पष्ट होईल जे अहवाल सादर केले जातात ते अगदीच जे महत्वाची काहीतरी गरजेचं आता एक यातला महत्वाचा घटक म्हणजे पवार साहेब त्यांनी सांगितलं हे काय घात अपघात नाही प्युअर ऍक्सिडेंट आहे अपघात सांगितलं त्यांनी पण पवार कौटुंबिक नाही त्यामध्ये बघा त्यांच्या कुटुंब त्यांचं सातत्याने कुटुंब हे एकत्रच होत दीपावळीच्या वेळेला ते सारखे एकत्र येत होते आता सुद्धा दहा दिवस काल होते दहावा दिवस काल होता आणि या त्यांच्या विधीच्या निमित्ताने सगळं कुटुंब एकत्र आलं असेल आणि ती काय त्यांनी काय चर्चा केली ते आपल्याला काय समजण्याची काय आवश्यकता नाही हसन मुश्रीबाला नेमकं काय वाटतं एकत्र आले पाहिजे असं वाटतं हसन मुश्रीबाला हसन मुश्रीबाला नेमका असं वाटतंय की जो पक्ष ठरवेल ती भूमिका हसन मुश्रीफ असेल तुम्ही जर निर्णय घेतला तर तुम्ही सगळे एकत्र करण्यासाठी तयार कर असता आम्हाला करावं लागेल पवार साहेबांच्या खासदारकीचे टर्म लवकरच संपणार आहे त्यांना पुन्हा संधी मिळणार का याबाबत प्रश्नचिन्ह आहे संजय राऊतांचं म्हणणं निवडणूक लढवावी महाविकास आघाडीचा प्रश्न आहे की काय करावं काल मी संजय राऊतांचं ऐकलं ते पवार साहेबांना राज्यसभेत पाठवणार आहेत त्याबद्दल मी संजय राऊतांचं मनपूर्वक अभिनंदन करतो एकूण तुमच्याच पक्षा आमदार आहेत ते उच्चस्तरीय चौकशी बजरंग सोलोने हे पवार साहेबांच्या गटाचे खासदार आहेत ते राष्ट्रवादीचे नाहीत ठीक आहे आता जे लोक शंका उपस्थित करत आहेत त्याबद्दल चौकशी हाच त्याला आता उपाय आहे दुसरा कुठला उपाय असू शकतो मुख्यमंत्र्यांनी या चौकशीचं चो, या राजकारण करू नका असं आवाहन केलं नाही त्यांनी काय केलं की रामदास कदमाने जे वक्तव्य केलं होतं सुनील तटकरेच्या बाबतीत त्याबद्दलच मला वाटतं मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य आहे यात आपापल्या दृष्टीने राजकारण लोक करू नये आणि हे ते युतीचे घटक असताना सुद्धा असं वक्तव्य रामदास कदम करतायत त्याबद्दल मुख्यमंत्री मोदय बोलले असावेत असं मला वाटतं प्रक्रियेमध्ये सुनील तटकरे असतील प्रफुल्ल पटेल असतील यांच्यावर रोष व्यक्त होताना दिसतोय विशेष नाही मला मला असं वाटतं मला त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी होतो आता आपल्याला ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी त्यांच्या कुटुंबीय शिच्छावती की लवकरात लवकर सुनीत्रावणींचा हा शपथविधी कार्यक्रम व्हावा आणि त्यांच्या जागेवर आपल्याला पाठवावं अशी त्यांच्या कुटुंबियाची इच्छा होती आता पवार घराने हे तीन दिवसाने आपले सगळे विधी आटोपतात ते पुरोगामी झाला आहे आणि त्यामुळे तिसऱ्या दिवस झाल्यानंतर चौथ्या दिवशी अ सुनीत्रावणींना उपमुख्यपदाची शपथ दिली आता मला एक सांगा प्रफुल्लभाई पटेल अनेक वर्ष पवार साहेबांच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे ते कार्याध्यक्ष म्हणून अनेक वर्ष राष्ट्रवादीच काम करतायत आणि सुनील तट तटकरे साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत मग आता मला सांगा दादांच्या अचानक जाण्यानं ही जबाबदारी कोणी मिटिंग कोणी बोलवायची मिटिंग कोणी बोलवायची तुम्ही सांगा ना हे जर विधिमंडळाची मिटिंग आहे तर कोणी बोलवायची कुणी ते सांगाला अध्यक्षाने बोलवायची ना मग सुनील तटकरे फिलन कसे राष्ट्रीय अध्यक्ष त्या आदेशाने बोलवायची मग प्रफुल्ल पटेल हे विलन कसे मला हेच नाही ज्या पक्षाची नेते जबाबदारी दोघा त्यांच्यावर दुर्दैवाने नेत्यानं ने टाकलेली आहे त्यांनी जर पाऊल टाकलं आणि मिटिंग बोलवली आणि सुधीतराव वैनीनाच उपमुख्यमंत्री केलं तर ते विलन कसे काय ठरू शकतात पण ह्या सगळ्या प्रक्रियावर ठरवलं या संदर्भात कोण ठरवण्याचा प्रयत्न करते मला माहिती नाही तुम्हीच आता बोलल्यावर काय आला मला संजय राऊतांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आमचा वेगळा पक्ष आहे आता यांनी कुणी लुडबुड करण्याची आवश्यकता नाही आता तो निर्णय घेण्याची समर्थ सुनेत्रा वैनी आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याच्यात आता ही लुडबूड का करतायत आणि विनाकारण आमच्या दुःखाच्या प्रसंगामध्ये आम्ही सगळे दुःख शोक सागरात बुडायला असताना ही मंडळी का दिवस आहेत ही शंका मला आता दुबार मतदानाच्या वेळेला त्यावेळेला निवडणूक आयोगाने स्पष्ट आदेश दिले होते ज्यांची दुबार नावं असतील त्या समोर लिहा आणि त्यांच्या लिहून घ्या मी इथं मतदान करणार दुसरीकडे करणार नाही असे जे जे करतील त्याच्यावर त्यांनी त्याबद्दल कारवाई करावीवरून एका दुसऱ्या बाजूला विजय वडेट्टीवारांनी मात्र तुमचं समर्थन किंवा तुम्ही जी काही भावना व्यक्त केली ती प्रामाणिक आता टीका टीका करण्यासारखं आपलं काय नाही तुमच्या एक लक्षात येत नाही की माझ्या नेत्याचं दुःख निधन झालेलं आहे ज्यांना मला तीस चाळीस वर्ष सांभाळलं आणि ह्याबद्दल माझं विधान कुठे काय आहे संजय राऊत कशाबद्दल टीका करतात मला काय समजलं नाही मी वक्तव्य केलं होतं की जे घडलं ते मी बोललो होतो आता ती गोष्ट त्यांना का लागावी हे मला काही कारण नाही वेडेटीवारांचा मी मनपूर्वक आभारी आहे की त्यांनी याबद्दलच्या माझ्याबद्दलच्या भावना ज्या चांगल्या व्यक्त केल्या त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महायुतीची सत्ता जिल्हा परिषदेमध्ये येईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होईल साहेब चंदगड चे आमदार शिवाजी पाटील यांनी व्हिडिओ जारी केला ज्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की चंदगड मध्ये विरोधकांकडून पैशाचा मोठ्या प्रमाणावर रात्री वापर करण्यात आले असा आरोप त्यांनी केले चंदगड मध्ये ठीक आहे पुढे आता जे हे करतायत ते राष्ट्रवादीवर आरोप करतायत म्हणून असू आलो महानगरपालिकेत काल महापौर उपमहापौर झाला राष्ट्रवादीच्या की सव्वा वर्षाचं महापौर पद ठरल्यामुळं महापौर पद येण्याची शक्यता कमी आहे पण सीएम साहेबांना आम्ही जर पटवून दिलं आणि दिवस कमी झाले तर महापौर पद द्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे उपमहापौर आणि आम्ही मागेल ती समिती आम्हाला वजा करून आपल्या जिल्ह्यामध्ये असं राजकारण होणार नाही कारण आणि मला भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींचा राज आभार मानले पाहिजेत की प्रत्येक प्रक्रियेमध्ये ते मला विचारतायत मला बोलावत आहेत महानगरपालिका निवडणुकीमध्ये त्यावेळेला प्रचंड टीका झाल्यामुळं पुन्हा त्यांनी आता यावेळा शाही आणली आहे सर्व व्यवस्थित होण्यासाठी किती काळ जाईल राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवड पण काही केली जाईल झाल्यानंतर आणि मग आपण सुनीतराव सगळे कुटुंबीय राष्ट्रवादी सगळे खासदार आमदार सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष वगैरे बसून हा निर्णय होईल साहेब पार्थ पवार असतील रोहित पवार असतील या सगळ्यांना आजोबा म्हणजे शरद पवार या आता मार्गदर्शन करणार आहे काय सांगू शकतील किंवा काय नाही त्यांचा तो त्यांचा कौटुंबिक मामला आहे आज तरी कागदावर आम्ही दोन पक्षी वेगवेगळे आहोत